नमस्कार, आर न्यूजच्या गुरुवार दिनांक एकोणीस फेब्रुवारीच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा चोवीस कॅरेट दर आहे एक लाख चोपन्न हजार सातशे, बावीस कॅरेट दर आहे एक लाख बेचाळीस हजार तीनशे वीस, तर एक किलो चांदीचा दर आहे दोन लाख पंचेचाळीस हजार.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या किचनमधला अविभाज्य घटक असणारा एच पी चहा, जसा हवा तसा चहा.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात नूतन जिल्हा परिषद सदस्या रचना गावडे यांचा पाटणे इथं सत्कार. महिला सक्षमीकरणातून सर्वांगीण विकासाचा ठाम निर्धार. आरोग्य, पाणी, शिक्षण, रस्ते आणि स्वच्छतेवर विशेष भर. गडहिंग्लज येथील अभिनव सायन्स अकॅडमीचे सत्तेचाळीस विद्यार्थी जेईई ॲडव्हान्ससाठी पात्र. चिन्मय कुरबेट्टी नव्याण्णव पूर्णांक ऐंशी पर्सेंटाईलसह अव्वल. डॉक्टर अमोल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली संस्थेचा लौकिक उंचावला. गडहिंग्लज येथील शिवराज विद्या संकुलात छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्साहात. लेझिम, ढोल, हलगीसह सवाद्य मिरवणुकीतून शहर दुमदुमले. प्राध्यापक वैजनाथ सूर्यवंशी यांचे शिवरायांच्या कार्यावर मार्गदर्शन. गडहिंग्लज तालुक्यातील महागाव इथं शिवजयंती उत्सव जल्लोषात. शंभूसिंह देसाई महागावकर यांच्या हस्ते ध्वजारोहण. धोंडीबा बंडू काटकर यांच्या हस्ते शिवमूर्ती पूजन. गडहिंग्लज इथं छत्रपती शिवाजी विद्यालयात पारंपरिक शिवजयंती सोहळा. कोंडाजी फर्जंद यांच्या पन्हाळगड पराक्रमावर आधारित चित्ररथ आकर्षणाचा केंद्रबिंदू. विद्यार्थ्यांचा पारंपरिक वेशभूषेत उत्स्फूर्त सहभाग. गडहिंग्लज इथं सेवा सदन स्कूल ऑफ नर्सिंगमध्ये शिवजयंती साजरी. शिवरायांच्या पुतळ्याचं पूजन आणि विद्यार्थ्यांकडून प्रभावी सादरीकरण. शौर्य, दूरदृष्टी आणि स्वराज्याच्या आदर्शांचा अंगीकार करण्याचा संकल्प. चंदगड तालुक्यातील रामपूर इथं दहावीचा प्रेरणादायी शुभेच्छा समारंभ. राघवेंद्र इनामदार यांचे विद्यार्थी जीवनावर प्रभावी मार्गदर्शन. मुख्याध्यापक टी व्ही पाटील यांचा बदललेल्या परीक्षा पद्धतीवर भर. भाजपा गडहिंग्लजतर्फे शिवजयंती उत्साहात. मंडल अध्यक्ष प्रीतम कापसे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण. शिवाजी चौकातही जयघोषात अभिवादन. आम्ही गडहिंग्लजकर तर्फे शिवरायांना अभिवादन. दसरा चौकात शिवरायांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण. विविध सामाजिक संघटनांचा सहभाग.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.